हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी दादा महाविकास तुम्ही इच्छुक असणारे महादेव जानकर माहिती झाले त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया असणार स्वागत आहे त्यांचं महाविकास आघाडीतच ते पूर्वी होते महाविकास युतीत होते आमच्या बरोबर आणि ते बाहेर न जाता त्यांनी आमच्या बरोबर राहायचं स्वागत आणि जानकरांचं जरी आव्हान कमी झालं असेल तर मोहिते पाटील असतील तसेच रामराजे निंबाळकर असतील तसेच शिवाजीराव सावंत यांनी देखील थोडीशी आपल्याबाबत नाराजी व्यक्त केली त्यांची नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाणार आहे त्यामुळं आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि त्यांनी आम्हाला एक दिल वाक्य दिलेलं आहे सबका साथ सबका विकास विकास आणि सबका विश्वास सगळ्यांशी चर्चा करून सगळ्यांना बरोबर घेऊन पुढं चालायचं आम्ही ठरवलं ज्या काय इकडे तिकडे नाराजी असतील त्या पक्षपातळीवर आमच्या पातळीवर आम्ही काढू काढते दादा आपली उमेदवार फायनल झाली मात्र विरोधात कोण आहे तुमच्या पत्रकारांमार्फतच कळेल मलाही अजून काय कल्पना नाही आहे म्हणजे मोहते पाटील असतील दुसरं कोण आबाई신의 jakarta त्यांचे दिनावर बोलले नाही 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 बोधासेला आता सांगू शकत नाही आणि करमाळेमध्ये आज संपूर्ण करमाळे तालुक्याचे आढावा बैठक दर्शनमध्ये यांच्या कार्यालयात आहे कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला काय सूचना करण्यात आल्या बैठकीत अदरने आमदार संजय बाबा यांच्या सर्व कार्यकर्त्यांची भेटून निवडणुकीची रणनीती ठरवण्याचं काम या ठिकाणी झालं आणि कशा पद्धतीने पूर्ण याच्या सूचना आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मी उपस्थित राहून सगळ्यांच्या मामांच्या सर्व कार्यकर्त्यांची ओळख करून देणं आणि त्यांना भविष्यातील सहकार्याचे आशुरन्स देणं याच्यासाठी आधी बैठक होईल आता स्वतंत्र याच्या आधी सगळ्यांची एकत्रित बैठक महायुतीची बैठक होईल ना लवकरच बैठक होईल काय नाही प्रामुख्याने प्रश्न आले त्याच्या आता या याच्यामध्ये राष्ट्रीय पातळीच काय रेच आई ची काय कामं असतील रेल्वेचे काय विषय असतील किंवा रस्त्याच्या जाते किंवा करवाळा रस्त्याच्या संदर्भामध्ये लोकांचे काय प्रश्न असतील असे पुलाचे विषय असतील अशाच विषयावर चर्चा झाली की हे आपल्याला भविष्यातला भोग दे आणि कोकडी उत्साह सिंचन योजनेच्या विषयाची या ठिकाणी चर्चा झाली की जेणेकरून भविष्यात त्या आपल्याला कशा अडचली लोकांची मत झालं तर ते एकमत म्हणून महत्त्वाचं होतं त्या याच्यावर चर्चा करून एकमत करून पुढची वाटचाल करतात नगरसेवक आलताप तांबळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष ते म्हणजे निवडून आल्यापासून तुम्ही मुस्लिम समाजाला जवळ बी केली नाही आणि काही भेट बी घेतली नाही असं त्यांनी काल अभिज्य घालते त्यावेळेस वेग समाजावर कधीच मानत नाही सर्व समाजाला आपले असे मला मुस्लिम असो हिंदू असो बौद्ध असो सर्व समाजाला मी आपलं पाहतो विशेष करून कुठल्या समाजाच्यासाठी कधीच वेगळी भावना त्याचा त्यांचा गैरसमज झाला असं तर राम करतो रामराजे निंबाळकरांनी केल्या त्यांनी त्यांचा जो मेळावा झाला त्याच्यात असं सांगितलं की उमेदवारी पहिल्या यादीत नाव आलं मात्र तरीसुद्धा सुद्धा त्यांनी अजून आम्हाला विचारलेली नाही नेमका आता परत काय विचारलं जाणार की नाही रामराजे निंबाळकर साहेबांनी आम्ही आमदार जयकुमार पोलीस मुलीसांगे भेटलो चर्चा झाली फोन झाले सर्व गोष्टी झालेल्या आहेत आणि योग्य वेळी माननीय अजितदादा त्यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील अशी आम्हाला खात्री स्वप्नातील घराचं नातास्त मायेचं आपुलकीचं मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने प्लॉटचा भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा पत्ता विंचुर्णी रोड जाधववाडी तालुका फलटात संपर्क विनोद घाटगे नव्याण्णव बावीस